पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. सवारी जी आहे ती मुंबईहून सिंगापूरला लँड झालेली आहे. आणि तुम्ही मागे माझ्या बघताय ते कुठला मॉलचं दृश्य नाही आहे, हे सिंगापूरचं एअरपोर्ट तुम्हाला मी दाखवतोय. आपल्याला असं वाटतं की जणू आपण मॉलमध्ये झालेलो आहे. भयंकर एअरपोर्ट बनवलेलं आहे सिंगापूरचं. इथे terminal one two three four अशा वेगवेगळ्या टर्मिनल्स आहेत आणि एका टर्मिनलमधनं दुसऱ्या टर्मिनलला जायला तुम्हाला बसची सुविधा पण असणार आहे आणि स्काय ट्रेनची सुविधा पण असणार आहे. तर हे सिंगापूरचं एअरपोर्ट कसं आहे आणि इथे एअरपोर्टवर काय असा विशेष एक गंमत मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आता बघूया. असे आहेत की त्यांची खूपसूरती जर तुम्ही बघितलीत तर तुमचं डोकं भारावून जाईल. हे मी आता सिंगापूरला येऊन पोचलेलो आहे. हा सिंगापूर एअरपोर्टचा नजारा बघा. इथे एक नाही, दोन नाही, तीन तीन टर्मिनल आहेत. आणि हे बघा केवढ्या फ्लाईटचा ताफा तुम्हाला स्क्रीनवर दिसून येईल. जगभरातल्या सगळ्या फ्लाईट्स या एअरपोर्टवरनं तुम्हाला मिळतात. ही ते टर्मिनल टूवर आम्ही लँड झालेलो आहे. मुंबईवरनं आमची फ्लाईट आलेली आहे सिंगापूर एअरवेजची. आत्ता आम्हाला जायचं आहे ते टर्मिनल थ्रीला. ते आमचं पर्थचं विमान टर्मिनल थ्रीवरनं येणार आहे. पण एअरपोर्टवर तुम्ही सहसा ड्युटी फ्रीची दुकानं वगैरे बघता, फार वेगळा नजारा असतो. पण असं काही तुम्हाला दिसतं का? हे बघा जरा, चक्क तुम्हाला असं वाटेल की आपण कुठे आलेलो आहे, जणू एका मॉलमध्ये झालो आहे अशी आपल्याला एक प्रतीती दिसून येते. याला सिंगापूर एअरपोर्टवरचं फाउंटन म्हणतात. इथे बरेचसे अशा काही स्पॉट्स आहेत की जिथे जे लेओव्हरमध्ये पॅसेंजर येतात त्यांना फोटो ऑपॉर्च्युनिटी मिळते. मी अजून तुम्हाला जरा झूम आउट करून दाखवतो तर हा नजारा बघा. अक्षरशः असं वाटेल की आपण कुठेतरी एका कुठल्या थीम पार्क किंवा मॉलमध्ये आलेलो आहे. जगभरात फेमस आहे हे थीम फाउंटेन. आणि स्कायचा रंग पण कसा बदललो बघा. आता आपल्याला असं वाटतं की आकाशात ढग येतात आहे, पण हे वरती त्यांनी स्क्रीन लावलेली आहे. अप्रतिम नजारा सिंगापूर एअरपोर्टचा, टर्मिनल टूचा.
इथे तुम्हाला टर्मिनल चारला जायला बस मिळते आणि टर्मिनल थ्रीला जायला स्काय ट्रेन मिळते. आणि आम्हाला आता स्काय ट्रेननी टर्मिनल थ्रीवर जायचं आहे पुढच्या प्रवासाला.
It's beautiful, isn't it?
जसं मी तुम्हाला म्हटलं की सिंगापूर एअरपोर्टवर पाच टर्मिनल आहेत आणि आपली जी पर्थची जी फ्लाईट आहे ती टर्मिनल तीनवरनं आहे. तर इथे बघा, इथे लिहिलं आहे sky train to terminal three. आणि हा संपूर्ण एअरपोर्टचा परिसर आहे, भयंकर मोठा परिसर आहे, बघू शकता तुम्ही. इथे अरायवल जे टर्मिनल टू वरनं जे पॅसेंजरचं अरायवल झालंय तिथे ते येतात. आत्ता इथे संध्याकाळचे आठ वाजून चाळीस मिनिटं झाले. अडीच तास सिंगापूर आपल्यापेक्षा पुढे आहे. आणि जसं तुम्हाला स्काय ट्रेन मी म्हटलं, ही जी स्काय ट्रेन आहे, sky train three, terminal three साठी जायला तुम्हाला इकडनं स्काय ट्रेन मिळते. पण त्या अगोदर पॅसेंजर्सना इथे आपली फ्लाईट कुठल्या बेवर येणार आहे त्याच्यासाठीची सगळी माहिती इथे लिहिलेली असते. हे बघा, भयंकर मोठे बोर्ड आहेत. इथे टर्मिनल वनचं डिपार्चर आहे, इथे टर्मिनल थ्रीचं डिपार्चर आहे. इथे फक्त साडे दहा पर्यंतच्या फ्लाईट दाखवतात आहे. आपलं फ्लाईट रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांनी आहे, म्हणजे अजून आपलं फ्लाईट इथे त्याची इन्फॉर्मेशन काही लिहिलेली नाही. पण सिंगापूरच्या या चांगी एअरपोर्टला उगीच नंबर वनचा एअरपोर्टचा दर्जा मिळालेला नाही आहे, हे तुम्ही या व्हिडिओवरनं आरामात बघू शकता. आता चला आपण सफर करूया स्काय ट्रेनची, वाट बघूया स्काय ट्रेन येते आणि स्काय ट्रेन आल्यानंतर आपण या स्काय ट्रेननी ट्रॅव्हल करणार आहोत टर्मिनल थ्रीला. आता बघा इथे लिहिलेलं आहे की your train is approaching within a one minute. तर अशा इथे, आणि बघा ही ट्रेन पण आलेली आहे. आपण बोलता बोलता ही ट्रेन इथे येऊन पोचलेली आहे. या ट्रेनमध्ये कुठला पण, अं, वाहन चालक नसतो. या ट्रेनमध्ये आता आपण शिरणार आहोत. जणू अशी वाटते की मुंबईची मेट्रोच आहे. <laughs> अशी छोटीशी अशी स्काय ट्रेन, अप्रतिम. हे फक्त आणि फक्त हे सगळे व्हिज्युअल्स तुम्हाला तुमच्या आवडत्या पोर्टल टाईम महाराष्ट्रावरच बघायला मिळत आहे. तर तुम्ही या चॅनलला अजून लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला टर्मिनल थ्रीचा, टर्मिनल वनचा, terminal टूचा, terminal फोरचा सगळ्यांचे इथे तुम्हाला मॅप दिलेले आहेत आणि बेच्या हिशोबाने जिथे तुमचं फ्लाईट येईल तिथे तुम्हाला जायचं आहे.
Doors are closing.
आणि आता आपली स्काय ट्रेन सुरू झालेली आहे.
Please hold on to the handrails. We are now leaving for Terminal three.
आता बघा आपण चाललोय ते टर्मिनल थ्री कडे आणि एवढी सुसाट धावते नाही स्काय ट्रेन. आता रात्रीचा, अ, वेळ झालेला आहे, काळोख आहे, म्हणजे तुम्हाला बाहेरची काही गोष्ट दिसणार नाही. तर मी तुम्हाला आतमधलंच इंटिरियर दाखवतोय कसं इंटिरियर आहे ते. जवळपास आहेत बे, जास्त लांब नाही आहेत म्हणजे, पण प्रवाशांना त्रास होऊ नये, चाल चालायला त्रास होऊ नये म्हणून या सिंगापूरच्या चांगी इंटरनॅशनल एअरपोर्टवर प्रवाशांसाठी अशा सुविधा दिलेल्या आहेत. आपल्याला दुबईला पण बघायला मिळतं. दुबईला पण एमिरेट्स टर्मिनल आहे, तिथे पण स्काय ट्रेन अशी आहे. आणि हे बघा इकडे रस्ता एक आहे, हा तुम्हाला आता रस्ता दिसत असेल. तिथे पार्किंग लॉट आहे खाली, तुम्हाला जरा क्लोज म्हणून दाखवतोय. म्हणजे मोठ्या बसेस, पॅसेंजर व्हॅन्स अशा सगळ्यांसाठी इथे सुविधा केली. आणि आता हा रोड बघा, मला वाटतं हा शहरा शहरला कनेक्ट करतोय असा मोठासा रोड आहे.
म्हणजे टर्मिनल थ्री थोडं लांब आहे, पण हा अशी सुविधा कोणाला मिळेल? म्हणजे असं भारावून जातं मन जेव्हा सिंगापूरला लँड झालो की. सहसा सिंगापूरला येणं होत नाही. जेव्हा तुम्ही ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड अशा सी कंट्रीजला जाता तेव्हा तुम्हाला सिंगापूर एअरपोर्टचा दर्शनाचा लाभ मिळतो.
Passengers going to gate A fifteen to A twenty-one, please bring along all your belongings.
बघा किती भयंकर एअरपोर्ट, काय इन्फ्रास्ट्रक्चर बनवलं असेल. आपण प्रत्येक वेळा जेव्हा दुबईला जातो तेव्हा आपण दुबईच्या एअरपोर्टला आपण फुल मार्क्स देतो, पण एकदा इथे सिंगापूरच्या चांगी एअरपोर्टवर येऊन तर बघा, कळेल तुम्हाला हे एअरपोर्ट का वर्ल्डमध्ये नंबर वन एअरपोर्ट म्हणून ओळखलं जातं. आणि बघता बघता बोलता बोलता आपण टर्मिनल थ्रीला पण येऊन पोहोचलोय. आता आपण टर्मिनल थ्री वरनं बाहेर पडणार आहोत.
Welcome to Terminal three.
या बाजूला आपले गेट उघडले, हे बघा, welcome to terminal three. आता इकडनं आपण आपला पुढचा पल्ला गाठणार आहोत. आपली फ्लाईट पर्थची कुठल्या बेवर लागली आहे ते आपण बघणार आहोत. आणि त्याच्या अगोदर मला ना भयंकर भूक लागलेली आहे, तर मी थोडंसं काहीतरी मम्मम करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढच्या गोष्टी दाखवतो. जास्त वेळ वाईट बघायला लागली नाही. हे बघा आपला फ्लाईट बारा पंचवीस सिंगापूर एअरवेजचं Perth X Q two two five हे सी वन बेवर लागलेलं आहे. म्हणजे आता आपल्याला सी वनवर जायचं आहे. तर चला अगोदर बेवर जाऊया, त्याच्यानंतर आपण काय थोडं खाण्याची सोय करूया. चला.
एक नजर इकडे जरा बघा, हे कॉफी लवर्ससाठी पॅराडाईज आहे, पॅराडाईज. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कॉफीज मिळतात आहे. बाचा कॉफी असं म्हणून हे आउटलेट आहे <laughs> आणि नुसतं कॉफीचं दुकान असं होऊ शकतं. हे बघा तुम्ही, एकोणीसशे दहाला हे बाचा कॉफी याची स्थापना झाली होती. आणि जे कॉफी लवर्स आहेत ना, त्यांच्यासाठी स्वर्ग मानलं जातं. जास्त करून युरोपियन लोक कॉफी जास्त पितात, पण आता कॉफीचा रंग सगळ्यांवर चाललेला आहे. आफ्रिकन कॉफी असो किंवा दुसऱ्या कुठला युरोपियन कॉफी असो, लॅटिन अमेरिकन कंट्रीजची कॉफी असो, ते तुम्हाला सगळं इथे यांच्या ब्रँडमध्ये एकाच छत्रीखाली मिळणार आहे. मी जमा तुम्हाला जरा अजून एक टूर दाखवतो याची. अप्रतिम. मी एवढ्या वर्षापासून ट्रॅव्हल करतोय, जवळपास मला वीस वर्ष ट्रॅव्हल करून झाली, पण एवढं भयंकर कॉफीचं आउटलेट मी प्रत्यक्ष माझ्या नजरेने पहिल्यांदा बघतोय.